आपण बघतो आहे जालना पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलिसांनी आज वाळू माफियांची परेड घेतल्याचं आपण बघायला भेटतं आहे जालना आणि भोकरदन हा जो पट्टा आहे वाळू माफियांसाठी खूप फेमस आहे तर इथले जे वाळू माफिया आहे त्यांना पोलिसांनी बोलून घेतलं होतं आणि आपण बघतोय जालन्याच्या अप्पर पोलिस अधीक्षकांचा वाळू माफियांना एकदम देण्यात आल्याचाही बघायला मिळतं आहे पुन्हा अवैधरित्या जो वाळू उपसा होतो आहे वाळू वाहतूक होती आहे वाळू चोरी केल्यास तडीपाराचाही इशारा माननीय पोलिस अधीक्षकांनी दिल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे जालन्यामध्ये आपण बघतोय वाळू माफियांनी उच्छाद मांडलाय काही दिवसांपूर्वी जिल्ह्यातील पासोडी गावाजवळ पुलाचं बांधकाम करणाऱ्या मजूर झोपेत असताना हायवा चालकानं त्याच्या अंगावर वाळू टाकल्यानं पाच जणांचा मृत्यू झाला होता तसंच महसूल का विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील दे मारण करण्यात आली होती या सर्वांच्या पार्श्वभूमीवर आज पोलिसांनी वाळू माफियांची चांगलीच परेड घेतल्याचं आपल्याला बघायला मिळते आहे नेमकं काय घडलंय कशा पद्धतीचा दम दिला ते बघूया प्रश्न विचारून आहे हे आपला बंद पत्र घेण्याचा ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये आज रेती चोरीमध्ये जेवढे लोक इन्वॉल्व्ह होते त्यांचा आपण दोन पोलिसच्या जे दोन सब डिव्हिजन आहे जालना आणि भोखरधन त्याचे जेवढे आरोपीवर शिल्लक होता त्यांना आपण बोलवलं होतं उद्या आपण अंबळ आणि परतूर हा दोन सब डिव्हिजनच्या घेणार आहे तर यामध्ये बी बी एन एस एस जे नवीन आहे त्याचं एक छब्बीस आणि एक एकोणतीस हा कलमप्रमाणे आपण त्यांच्या बंधपत्रक घेतलेलं आहे याच्या उल्लंघन झाला की त्याला आर्थिक त्यांना आर्थिक दंड पण होणार आणि त्यानंतर आपला तळीपारीच्या कारवाई पण करता येईल जालना जिल्ह्यात अनेक गंभीर गुन्हे दाखल असले वळबाग आले नाहीत त्यांनी चालक पाठवल्याचं नाही असं नाही आहे बरेच चालक पण होते बरेच मालक पण होते आणि मागचे दोन आठवड्या अगोदर एक दहा लोकांवर तडीफारीचा कारवाई पण झालेली आहे बरेच एम पीडीएचे प्रस्ताव पण आपण पाठवलेले आहेत त्याच्यावर जिल्हाधिकारी साहेब निर्णय घेतील आणि आपला हे सदर ड्राईव्ह सुरू आहे त्यामध्ये जेवढे प्रतिबंधक हथियार पोलिसाकडे असते ते वापर करून आपण प्रयत्न करत आहोत की हे माफियांचं जे सुरू आहे ते थांबले पाहिजे जिल्ह्यामध्ये काही काही कलेक्शन असं पण अशा कर्मचाऱ्यांवर असा ऍलिगेशन आहे पण असं काही आपण जेव्हा येते तशी तक्रार आपण इन्क्वायरी करतो पर पर काही गोष्टी समोर नाही आलेल्या हल्लेचा प्रकार झालेला आहे बरेच पोलीस पथकवर आणि महसूल पथकवर हल्ला झाला होता त्यामध्ये आपली कारवाई सुरू आहे सर मध्यरात्रीला शहरात सगळ्याच भाग आहे कवच वाळू वाहतूक करणार आहे पेट्रोलिंगच्या गाड्या असतात मात्र तुमची वाहनं इकडे तिकडे गेली की त्यांच्या गाड्या बरोबर खाली होऊन जात हे तर प्रत्येक ठिकाणी हा चॅलेंज आहे मोठा जिल्हा असल्यामुळे पोलीस बलची पण रिस्ट्रिक्शन्स असते तर आपण टार्गेटेड कारवाई करतो प्रयत्न आहे की शंभर टक्के अवैध वाळू वाहतूक बंद झाली पाहिजे पण त्यामध्ये बरेच वेळी असं असते की पोलिसाकडून प्रयत्न झाल्यानंतर पण होत आहे तर त्यासाठी हे सगळे प्रतिबंधकच हथियार आपण वापरतो